ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज नमस्कार मी विठ्ठल विठ्ठलबाव राजे राष्ट्रीय अध्यक्ष शरद जोशी विचारमन शेतकरी संघटना आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी संघटनांचे आलेले प्रतिनिधी नाना बच्चाव दीपकदादा पगार माणिकराव कदम आमचे भानुदास शिंदे आणि बाकी सर्व आमचे इतर राज्यातून आले इतर जिल्ह्यातून आले मी आजच्या या संघर्ष समितीच्या माध्यमातून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना संघर्ष समितीच्या सर्व जिल्हा समन्वयकांना आवाहन करतो की आठ जानेवारीपासून महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शेतमाल विकला जाणार नाही केंद्र सरकारच्या विरोधामध्ये शेतकरी शेतकऱ्यांची बाजारबंदी हा संघर्ष हा शेतकरी आणि सरकारमध्ये असणार आहे सर्वात महत्त्वाचं आंदोलन या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या शेतमालाला भारताच्या स्थापनेनंतर कधीही राजस्थानी किफायतशीर मूल्य मिळालेलं नाही जे जे सरकार आले त्या सर्व सरकारांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना उत्पादन खर्च अधिक सी टू फिफ्टीमध्ये दीडपट नफा देऊ स्वामीनाथन समिती आणि डॉक्टर रंगराजन समितीनी जे अहवाल राज्य आणि केंद्र सरकारला दिले आज वीस वर्ष झालं या अहवालाची अंमलबजावणी होत नाही का कालच्या अधिवेशनामध्ये शून्य मिनिटामध्ये आमदार खासदारांच्या पगारात वाढ होते एका रात्रीमध्ये राज्यातल्या सरकार बदलतं एका रात्रीमध्ये राज्यातला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बदलतो शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती निर्णय घेण्यासाठी या सरकारला वेळ नाही का केंद्र सरकारमध्ये चुकीच्या पद्धतीनं बंडाळी करणाऱ्या गोंधळी खासदारांना केंद्र सरकारचे राज्य राज्याचे केंद्र सरकारचे अध्यक्ष हे निलंबित करतात आणि हे सर्वजण सांगतात की शेतकऱ्यावरती अन्याय झाला शेतकऱ्यांच्या अन्यायासाठी तुम्ही तिथं भांडत होता का याचा पुरावा आहे का शेतकऱ्यांच्या शेतमालाला रास्त भाव मिळत नाही राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी राज्य अन्न आयोग मुंबई उच्च न्यायालय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी राज्य सरकार करत नाही म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रचंड प्रमाणात होत आहेत आज दिवसाला शेतकऱ्यांच्या तास अर्ध्या तासाला एक आत्महत्या होती आणि याला सर्वस्वी जबाबदार राज्य आणि केंद्र सरकारचं धोरण आहे या चुकीच्या धोरणाच्या विरोधात राज्य शेतकरी संघर्ष समितीनं आठ जानेवारीपासून महाराष्ट्रात संपूर्ण शेतमाल बंदी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या पाठीमागं राज्यातले सर्व सर्व शेतकरी संघटना असतील त्या सर्वांनी या संघर्ष समितीच्या बॅनर खाली आपल्या पक्षाचे आणि पार्टीचे जोडे बाजूला ठेवून राज्यातल्या शेतकऱ्याला सुखाने आणि सन्मानाने जगवायचं यासाठी आंदोलनात सहभागी व्हावं हे जाहीर आव्हान आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करत आहे जय किसान दिवस या बंदीला आठ जानेवारीपासून सुरुवात झाल्याच्या नंतर हा बेमुदत असेल जोपर्यंत राज्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला प्रत्येक शेतमालाला बेस रेट जसा साखरेला एकतीस रुपयाचा बेस रेट आहे याच्या खाली तुम्हाला विकता येणार नाही तसा कोथिंबीर असेल पालक असेल चुका असेल किंवा कांदा असेल कांद्याला चोवीस रुपये दहा पैशाच्या खाली तुम्हाला विकता येणार नाही हे ये आदेश आहेत या आदेशाचं सरकारने पालन करावं